काल झाल्या पोळ्या, आज अजून नळ्या खायच्या आहेत त्या, पण आज काय नळ्या मिळाल्याच नाही दोस्तानो. काय करायचं, वाट बघत बसलोय कवा येतंय मटण म्हणून. पण जाऊ द्या, काहीतरी आपलं खाऊन जगायचं, काय करायचं. काल शिया होत्या तीच पोळ्या खाल्ल्या, करणार काय. आता मी दुसरं लग्न करणार आहे. नुसतं तिचं नाव ऐकलं तिची तळपायाची आग मस्तकाला गेली. पूजे आता सावध राहा. आता मी नवीन कपडे माझ्या भावाने घेतली ती. आता दोन ड्रेस काय चार ड्रेस घेतले, बूट घेतलेत चांगलं भारीतलं. आता ह्या दोन चार दिवसात नटून जाणार आहे बघा. आता तिचं डोकं फिरलं. आता मला म्हणते दुसरं लगीन करू नका तुम्ही. बघा तिची अद्दल घडली, आता वटणीवर यायला लागली. अहो किती दिवस घरात धिंगाणा करायचा, त्याला मर्यादा असते. पूजे आता तो किती पण धिंगाणा कर, आता आम्ही राहिलेला मुरुम सुद्धा भरून घेणार. तू दोन चार परश्या फोडले ना, ती परश्या आता नवीन अजून आणणार. सिमेंट इकडं गोटा व्हायला लागले मित्रांनो, परश्या पडले द्या, सगळं सामान पडलंय, नुसतं ही पत्रच उभा केलंय. पाणी सुद्धा आता कमी यायला लागलंय. या परशीला आतमुरमाला धोपटायला पाणी लागतंय ना. आता आम्ही पुरं काम करणार. आल्या का लक्षात? आता वेगळाच कार्यक्रम वाजणार आहे. तुझ्या स्वप्नात सुद्धा वाटलं नसेल हा हिरो पुढं चाललाय. पण आता तुझं डोक्यावर घेऊन घेऊन मला आता ही वज झालंय. मला टेन्शन आलतं, पण आता हे टेन्शन दोन चार दिवसात आता दूर होणार. काय करणार, दररोज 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 ती कानात ऐकून ऐकून भुंग, अहो डोकं मॅड व्हायचं वकूत आला. आ अग आता तू शंभर टक्के सुधारणारच, नाही सुधारली तर आता तुझा कार्यक्रम होणार म्हणजे होणार. आलं का लक्षात? म्हणजे माझ्या भावाला किती बोलायचं, भावजला किती बोलायचं हे तुला आता कळून चुकलं असेल. हां, आता तुला कळून चुकलं असेल, म्हणून तुला आता वाईट वाटायला लागले. पण वाईट वाटून काय फायदा आहे? तू तुझी झालेली चूक मान्य कर आणि जसं पहिलं होतं तसं नीट राहायला शिक. नाही तर माझं जर डोकं आता भडकलं तर काय खरं नाही. आणि माझा भाव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. भाव तर म्हणतो, भावा मी आहे तोपर्यंत तुला कमीच पडू देत नाही. आणि असा भाव मिळणं जगात कुठं सुद्धा नाही बघा. आमचं भावाभावाचं प्रेम चाललेलं हिला बघवना. पूजे, आता नुसत्या तुझ्या तळपायाची आग मस्तकाला पोचली असेल. आमच्या भावाभावाचं प्रेम हे असंच राहणार आहे, कळलं का? आणि आम्ही भावभाव आज संध्याकाळी बोकडाचा बेत करणार म्हणजे करणार, तुझ्या नाकावर टिचून, पण तुला बोलवणारच नाही, लक्षात ठेव. आलं का ध्यानात? आम्ही दोघं बहादर खाऊन टाकणार. हं. आणि आज घराचं काम सुद्धा तुला सांगून ओके करणार.